रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी श्री खंडेश्वर देवाचा सोहळा हा कार्यक्रम चालू आहे. 1985 साली या गावामध्ये, या आनंदवाडीमध्ये सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा आणि सद्गुरू सच्चिदानंद रामदास बाबा या दोन महात्म्यांचं शुभागमन या गावामध्ये झालं. पूर्वी आमच्या आनंदवाडीचं नाव वेगळं होतं. बाबांच्या येण्यानं आणि संप्रदायामध्ये चार प्रमुख संप्रदाय, त्या प्रमुख चार संप्रदायामधला महत्त्वाचा संप्रदाय जो आहे आनंद संप्रदाय, त्या आनंद संप्रदायाच्या माध्यमातून वारकरी संप्रदाय आनंदवाडीपर्यंत घेऊन येऊन तथाकथित असणाऱ्या सर्व विभागातील सर्व जनतेला भक्ती मार्गाला लावून त्यांची जी परंपरा आहे, हरिभक्त परायण आनंद भूषण गुरुवर्य गोविंदबाबा गाडगे आणि वैकुंठवासी ज्ञानेश्वर माऊली झंझने बाबा या दोन महात्म्यांनी तीच परंपरा आजतागायत चालू ठेवलेली आहे. आणि आज सुद्धा बाबांच्याच कृपा आशीर्वादानं, पांडुरंग परमात्म्याच्या खंडेश्वर देवाच्या कृपा आशीर्वादानं तमाम गावकरी आणि परिसरातील सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यानं मुंबईकर, पुणेकर मंडळी आणि जय मल्हार ग्राम विकास मंडळ आनंदवाडी या समस्त ग्रामस्थ मंडळींच्या अनुषंगाने एकत्रितपणानं हा गोड अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी सुंदर संपन्न होतोय. 4 दिवस अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, काकडा भजन अशा विविध उपक्रमांचा या ठिकाणी. आणि आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा म्हणजे श्री खंडेश्वर देवाचा सोहळा, ज्याला संस्कृतीमध्ये सटी म्हणतात आणि त्या सटीचा हा कार्यक्रम, यामध्ये त्या आळावरून चालण्याची जी परंपरा आहे याला कोणत्याही प्रकारचा म्हणजे जादूगिरी नसताना याला खरोखर अगदी भावना आहे. या भगवंता खंडेश्वर देवावर असणारा भाव, या भाव आणि तो भक्त आजही त्या आळावरून चालतो, हे सगळ्यात विशेष आहे. आणि त्या निमित्तानं संपूर्ण आलेल्या पै पाहुण्यांना आणि पंचक्रोशीतील सर्वांना त्या निमित्तानं आमटी महाप्रसादाचा, आमटी भाकरीचा महाप्रसाद या ठिकाणी दिला जातो. आलेल्या सर्व.